Wadhiware police Thane हद्दीत आहुर्ली रोडवर मुरंबी शिवारात शेल कंपनीच्या शांताई पेट्रोल पंपावर दोन अज्ञात इसमांनी पंपावरील कामगाराला कोयत्याने मारहाण करून पैशांची बॅग हिसकावून जबरी लूट केल्याचा गुन्हा वाढेवरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने या गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि फिर्यादी यांना विचारपूस करून यातील आरोपींनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली आणि बोलीभाषा, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली. त्यानुसार यातील गुन्हेगार हे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पथकाने संशयित आरोपी दत्तू प्रकाश महाले वय एकोणावीस वर्ष, राहणार गणेशगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा nashik याच्यासह एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे. संशयित आरोपीकडून चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून बजाज पल्सर मोटारसायकलवर आहुर्ली रोडवरील शेल पंपावरील कामगारास कोयता मारून पैशांची बॅग हिसकावून जबरी चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्याचा समांतर तपास आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या इतर साथीदारांनी यापूर्वी घोटी आणि हर्सुल परिसरात अतिदुर्गम भागातील महिला बचत गटाचे कलेक्शन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांच्या मोटारसायकलचा पाठलाग करून त्यांना मारहाण करून महिलांचे गुंतवणुकीचे पैसे, मोबाईल फोन जबरीने लुटून चोरी केल्याचे सांगितले आहे. त्यावरून पोलीस पथकाने आरोपीचा साथीदार गणेश बाळू वाघ वय सव्वीस, राहणार आळवंड, तालुका त्र्यंबकेश्वर याला देखील ताब्यात घेतले आहे. या आरोपीला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारासह गत महिन्यात वैतरणा डॅम नर्सरी परिसरात आणि फेब्रुवारी महिन्यात हर्सुल परिसरात घनशेत घाटात महिला बचत गटाच्या गुंतवणुकीने पैशांचे कलेक्शन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांच्या मोटारसायकलचा पाठलाग करून त्यांना रस्त्यात अडवून मारहाण करून रोख रक्कम आणि मोबाईल फोन लुटल्याची कबुली दिली. गुन्ह्यातील मोटारसायकल हस्तगत करण्यात आली असून त्यांना गुन्ह्याची पुढील तपासाकामी वाडीवरे आणि घोटी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, रावसाहेब कांबळे, योगिता काकड, नवनाथ शिरोळे, मयूर कांगणे, विकास गीते, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे यांच्या पथकाने जबरी चोरीच्या वरील तीन गुन्हे उघडकीस आणले आहे. nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी यशस्वी झाली. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.